श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होते एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना आहे. जसा श्रावण महिना हा शिवशंकरांना समर्पित असतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा मात माता लक्ष्मी व श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. तसेच श्रीकृष्णांना देखील हा महिना समर्पित आहे आणि म्हणूनच आपल्याला ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढी आपल्याला गायीची सेवा करता येईल तेवढी आपण करायची आहे. गाईला काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला खाऊ घालायच्या आहेत, त्यामुळे आपल्या कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. आपल्या साता पिढीचे जे काही दारिद्र्य आहे ते देखील दूर होणार आहे. तर असा प्रभावी आणि चमत्कारिक उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः अशी कमेंट करा. प्रत्येक मराठी महिन्याचे वेगळे महत्त्व आहे आणि त्या त्या महिन्यात विविध प्रकारचे व्रत वैकल्य हे साजरे केले जातात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना आहे. हा महिना खूप असा पवित्र महिना आहे. वर्षातील सर्वच महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. तर या महिन्यामध्ये विशेषतः विवाहित महिला व्रत करत असतात, उपवास करत असतात. त्याचप्रमाणे कुमारिका देखील उपवास करतात, तसेच पुरुष पुरुष देखील हे व्रत करत असतात. महिला आपल्या घरासाठी हे व्रत करत असतात. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य प्राप्त व्हावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. तर अशा ह्या पवित्र महिन्यामध्ये आपण गाईला ही जी वस्तू खाऊ घातली तर आपले साता जन्माचे पातके आहेत तर ते देखील नष्ट होणार आहेत. आपली कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. कारण हा महिना जसा श्री हरी विष्णूंना समर्पित आहे, माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्याचप्रमाणे श्रीकृष्णांना देखील समर्पित आहे. कारण गायीचे महत्त्व वाढविण्यात श्रीकृष्णांचाही फार मोठा हातभार लागलेला आहे. गायीचे महत्त्व जाणून ते जीवनात त्यांनी अंगीकारले, म्हणूनच ते फक्त कृष्ण न राहता गोपाल कृष्ण बनले. त्यांनी गायीवर इतके प्रेम केले की त्यांच्या बासरीतून निघणाऱ्या संगीताच्या आवाजानेच त्या धावत येत. गोवर्धन पूजेचे महत्त्व पटवून देऊन त्यांनी गोकुळात अक्षरशः दुधातुपाच्या नद्या वाहिल्या. असं म्हटलं जातं की जो मनुष्य गाई गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणी खालील धूल मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणा चे सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असते. कारण पद्य पुराणामध्ये असं सांगितले आहे की जेथे गायी राहतात त्या स्थानाला स्वर्गभूमी म्हणतात. अशा पुण्यभूमीत ज्या मनुष्याचा मृत्यू होतो तो तात्काळ मुक्त होऊन जातो. गायीला आपल्या हिंदू धर्मात देवी मानले जाते. गायीची पूजा केल्याने तुमच्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतील. जे लोक गायीचे पूजन नित्यनेमाने आणि योग्य रीतीप्रमाणे करतात त्यांची इच्छा आणि मनोकामना स्वतः श्रीकृष्ण पूर्ण करतात. त्या घरातील व्यक्ती रोज नित्यनेमाने गायीची पूजन करतात आणि त्यांच्या घरात देवी लक्ष्मी मातेचा वास कायमस्वरूपी राहतो. तसेच तुमच्या जीवनात काही संकट असतील, तसेच अडचणी असतील, कोणतेही कार्य तुमचे पूर्ण होत नाही, खूप कष्ट करून पण त्याप्रमाणे तुम्हाला फळ मिळत नाही, जर खूप प्रयत्न करून पण प्रगती होत नाही, आर्थिक अडचणी असेल आणि संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत असेल तर गायीचे पूजन करावे. शास्त्रानुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असते असे बोलले जाते. तसेच गायीचे शेण आणि गोमूत्र हे खूप पवित्र मानले आहे. तुम्हाला देवी देवतांना प्रसन्न करून घ्यायचे असेल तर गायीचे पूजन करावे. आणि हा मार्गशीर्ष महिना आहे, माता लक्ष्मीचा, श्री हरिविष्णूंचा तसेच श्रीकृष्णांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपल्याला गायीचे पूजन अवश्य करायचे आहे. कारण गायीचे पूजन केल्याने तुमच्यावर गाई माता ही प्रसन्न होते. कारण गायीच्या पोटात तेहतीस कोटी देवी देवता असतात आणि म्हणून गायीचे पूजन करायचे आहे. तुमच्याही मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती खूप दिवसांपासून पूर्ण होत नसेल तर अशा वेळी गायी संबंधित काही उपाय देखील आपण पाहणार आहोत. म्हणजे गायीला आपल्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, त्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. सर्व काही ग्रहदोष असू दे, पितृदोष असू दे, ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. या उपायामुळे गायीच्या पोटामध्ये असणारे तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. तर आजचा उपाय करत असताना आपल्याला एक वस्तू फक्त कोणत्याही दिवशी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी किंवा इतर वेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्या दिवशी तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यामुळे आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होणार आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला शक्यतो गुरुवारचा किंवा मंगळवारचा दिवस निवडायचा आहे. तसेच मार्गशीर्ष महिना आहे तर या महिन्यामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार भगवान विष्णू आणि त्याचबरोबर लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी गुरुवार किंवा मंगळवारचा दिवस अत्यंत शुभ मानलेला आहे आणि म्हणून आपल्याला हा उपाय या दिवशी करायचा आहे. या दिवशी सर्वात आधी तुम्हाला तुमची देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये देवी देवतांसमोर बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला एकवीस वेळा करायचा आहे किंवा एकावन्न वेळा केला तरी देखील चालेल. तुम्हाला जितक्या वेळ करायचा असेल तितक्या वेळ तुम्ही करू शकता.
आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. अशा पद्धतीने देवघरामध्ये बसून त्या मंत्राचा जप केल्यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचा आहे आणि त्या ताटामध्ये आपल्याला कुंकवाच्या साहाय्याने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे गूळ घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर थोडीशी चणाडाळ आपल्याला घ्यायची आहे. परंतु चणाडाळ आहे तर ती आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायची आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला ती चणाडाळ घ्यायची आहे. हे दोन्ही पदार्थ घेतल्यानंतर आता आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये जायचं आहे. आपल्याकडे गव्हाचं पीठ असेल तर ते घ्यायचं आहे किंवा जर तुमच्याकडे तांदूळ असेल त्याचं पीठ असेल तर तो पीठ आपल्याला घ्यायचा आहे आणि तो पीठ आपण त्याच पाणी टाकून त्याचा गोळा तयार करायचा आहे आणि त्या पिठामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि तो गोळा बनवत असताना त्याच्यामध्ये आपल्याला ती चणाडाळ आहे तर ती ठेवायची आहे, गूळ ठेवायचा आहे आणि त्याचा पुन्हा असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि मग हा गोळा तयार झालेला आहे तर हा आपण त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. ज्या प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढलेलं आहे तर त्या प्लेटमध्ये आपण ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर श्री हरी विष्णू श्रीकृष्णांना याचा आपल्याला भोग दाखवायचा आहे. म्हणजे तिथे थोडा वेळ आपण आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे किंवा जर तुम्ही पूजा मांडलेली असेल महालक्ष्मी मातेची तर तिथे ठेवला तरी देखील चालेल. त्याच्यानंतर मग आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू घ्यायचे आहे आणि जर तुमच्याकडे केळी असेल तर दोन केळी घेतली तरी देखील चालेल. आणि मग तुम्हाला गोमातेकडे जायचं आहे. तुमच्या जवळपास कुठे जर गाय असेल तर तिथे जा किंवा जर नसेल तर मग तुम्ही गोशाळेमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे आपण तांब्यावर पाणी घेतलेलं आहे तर ते गाईच्या दोन्ही पाया चारी पायांवरती आपल्याला ओतायचं आहे. गाईला हळद कुंकू लावायचं आहे, गाईचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण हा जो गोळा घेतलेला आहे तर तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि गाईला खाऊ घालायचा आहे. परंतु अशा प्रकारे आपण गाईला खाऊ घालायचा जेणेकरून गाईची जी जीभ आहे ती आपल्या हाताला स्पर्श झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपण गाईला तो गोळा खाऊ घालायचा आहे. त्याच्यानंतर जर गाय गरीब असेल तर तुम्हाला गाईच्या भोवती प्रदक्षिणा मारायच्या आहेत, सात वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. परंतु जर गाय मारकी असेल तर तुम्ही गाईच्या भोवती प्रदक्षिणा घालू नयेत. तसेच गाईच्या सोबत वासरू असेल तर त्याला जी केळी घेतलेली आहे तर ती त्या वासराला खाऊ घालायची आहेत, हिरवा चारा खाऊ घालायचा आहे आणि त्याच्यानंतर गाईच्या कानामध्ये आपली जी काही मनोकामना इच्छा आहे तर ती बोलायची आहे. जी काही कित्येक दिवसांपासून आपल्या मनामध्ये एखादी इच्छा आहे परंतु ती पूर्ण होत नाही, आपल्या मुलांबाबत असो किंवा मुलांच्या नोकरीबाबत असू द्या किंवा आपला व्यवसाय असेल त्या संदर्भात असू द्या किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा ग्रहदोष असू द्या, पितृदोष असू द्या, कोणत्याही प्रकारच्या समस्या अडचणी असेल तर ते तुम्हाला गाईच्या कानामध्ये, उजव्या कानामध्ये तुम्हाला बोलायचं आहे. कारण गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता आहेत आणि आपण गाईच्या कानामध्ये बोललो तर तेहतीस कोटी देवी देवतापर्यंत ही इच्छा आपली ऐकली जाते आणि आपली इच्छा पूर्ण होते. त्याचप्रमाणे श्री हरी विष्णू श्रीकृष्णांचा माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला भरभरून प्राप्त होत असतो. आणि मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना आहे. तर या महिन्यामध्ये शक्य असेल तर दररोज गाईला एक ताजी भाकरी किंवा चपाती अवश्य खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपले ग्रहदोष असेल, पितृदोष असेल ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे किंवा जर आपल्याला काही आजार असतील तर ते देखील बरे होतात. खूप अशी पवित्र ही गाय आहे, तर या गायीची आवर्जून सेवा करा. हा महिना देखील खूप पवित्र आहे आणि या महिन्यामध्ये गायीची सेवा केल्याने, गायीला हिरवा चारा खाऊ घातल्याने आपल्या मनोकामना इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होणार आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.